टाळ वाजे मृदुंग वाजे वाजे हरीचा विना, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. जय जय रामकृष्ण हरी मंडळी, मी कविता, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंढरपूरविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी विठ्ठल विठ्ठल असे कमेंट करून लिहा. पंढरपूर हे शहर पंढरपूर तालुक्याचे प्रशासकीय ठिकाण असून हे भीमा नदीच्या चंद्रभागा काठावर वसलेले आहे. पंढरपूरला पंढरी असेही म्हणतात. पंढरपुरात आपले भगवंत विठ्ठल यांचा वास आहे. म्हणजेच पंढरपुरात भगवान विठ्ठलांचे मंदिर आहे. त्यामुळेच पंढरपुरातील विठ्ठल मंदिरामुळे हे वारकऱ्यांचे तीर्थक्षेत्र म्हणून प्रख्यात आहे. या मंदिराला 8 प्रवेशद्वारे आहेत. त्यातील पूर्वेकडील प्रवेशद्वाराला नामदेवांचे नाव देण्यात आले आहे. दरवर्षी आषाढी एकादशीच्या सुमारास अनेक भाविक तेथे वारी करण्यासाठी व विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेण्यासाठी पायी चालत येतात. क्षेत्र महात्म्यामुळे पंढरपूरला दक्षिण काशी व तसेच विठ्ठलाला महाराष्ट्राचे कुलदैवत असे म्हटले जाते. हे विठ्ठल मंदिर अवघ्या महाराष्ट्राचे एक चिरंतन स्फूर्तिस्थान आहे. गोरगरिबांचा देव म्हणून श्री विठ्ठलाची ओळख आहे. पंढरपूरच्या उत्तर दिशेला कैकाडी महाराज यांचा मठ आहे. तिथे गुंफेत सर्व साधू संतांच्या मूर्ती देखील आहेत. पंढरपूर हे क्षेत्र हस्तलिखितात पौंड्रिकपूर, पुंडरीकपूर, पंढरपूर, पंढरी, पंडरिगे आणि पंडरगे अशा विविध नावांनी ओळखले जाते. विठोबा या देवतेचा उगम आणि विकास ही विशेषतः वैष्णव संप्रदायातील महत्त्वाची संकल्पना म्हणून ओळखली जाते. विठोबा म्हणजेच आपले भगवंत विठ्ठल हा कृष्णाचा द्वापार युगातील दुसरा आणि दशावतारातील नववा अवतार आहे असे मानले जाते. म्हणजेच विठ्ठल किंवा विठोबा हे कृष्ण आणि विष्णुरूप मानले गेलेले आहे. विठ्ठलापासून विठोबा हे नाव प्रचारात आले. महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे विठोबाचे प्रमुख मंदिर असून वारकरी संप्रदायाच्या अनुयायाचे वारकऱ्यांचे ते प्रमुख तीर्थस्थान आहे. आषाढी आणि कार्तिक शुद्ध एकादशीला तेथे सर्व वारकरी तसेच महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटकातून लाखो भाविक विठोबाच्या दर्शनासाठी येत असतात. शुद्ध माघी व शुद्ध चैत्री या एकादशीलाही पंढरपूरला आवर्जून येणारे वारकरी आणि अन्य भाविक असतात. पंढरपूर येथील विठोबाच्या मंदिरातल्या सोळंखांबी मंडपातील एका तुळईवर कोरलेल्या संस्कृत आणि कन्नड लेखातील संस्कृत आणि कन्नड अशा दोन्ही भागात पंढरपूरचा निर्देश पंडरगे असा केलेला आढळतो. पंडरगे हेच पंढरपूरचे मूळ नाव असून ते कानडी आहे. या नावावरूनच पांडुरंग क्षेत्र, पांडुरंगपूर, पौंडरिक क्षेत्र, पांढरीपूर, पांढरी व पंढरपूर ही क्षेत्रनामे तयार झालेली आहेत.
विठोबाला पांडुरंगही म्हणतात. पण पांडुरंग हे नाव पंडरगे ह्या मूळ क्षेत्रनामाचे संस्कृतीकरण असून क्षेत्रनाम म्हणूनही वापरले जात होते. पांडुरंग या शब्दाचा अर्थ शुभ्र रंग असा होत असल्यामुळे तो गौरवर्णीय शिवाचा दर्शक आहे असे प्रथम दर्शनी वाटले तरी तसा अर्थ मराठी संतांना अभिप्रेत असल्याचे कुठेच दिसून येत नाही. मराठी संत हे शिव आणि विष्णू यांच्या ऐक्याचेच पुरस्कर्ते होते. तथापि त्यांनी पांडुरंगाला विष्णूचा अवतार असलेला गोपाळकृष्ण मानले आहे. त्यांच्या दृष्टीने तो गोपवेश धारण केलेला श्रीहरी आहे. गायीच्या खुरांमुळे उधळलेली धूळ अंगावर पसरल्यामुळे सारी काया धूसर झालेल्या गोपाळकृष्णाला त्यांनी पांडुरंग म्हटले आहे. श्री ज्ञानदेवांपासून निळोबांपर्यंत अनेक मराठी संतांनी विठोबाचे गुणगान केलेले आहे. त्याचप्रमाणे चौंडरस, कनकदास, पुरंदरदास अशा दक्षिण भारतीय कवींनीही विठोबाला आपले परमप्रिय आराध्य दैवत मानले आहे. विठ्ठल हा कानडा आहे. श्री ज्ञानदेवांनी त्याला कानडा आणि कर्नाटकू अशी दोन्ही विशेषणे लावलेली आहेत. एकनाथांनी तीर्थ कानडे देव कानडे क्षेत्र कानडे पंढरिये असे म्हटले आहे. तर नामदेवांनी कानडा विठ्ठल तो उभा भिवरे तिरी असा त्याचा निर्देश केलेला आहे. युगे 28 पंढरपुरी विटेवर उभा आहे असे म्हटले जाते. त्याचा अर्थ चालू 28व्या मन्वंतरातही आपल्या भक्तांसाठी विठ्ठल पंढरपुरात उभा आहे. आणि यामागे एक पौराणिक कथा आहे. म्हणजे नक्की विठ्ठल पंढरपुरात का गेले, त्यानंतर विटेवरच विठ्ठल का उभे आहे, यामागे एक पौराणिक कथा आहे. तर ती कथा काय आहे तर ती आपण पुढे जाणून घेऊया. एका पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णांची एका कल्पातील अशी एक लीला सांगण्यात येते की एकदा श्रीमती राधाराणी श्रीकृष्णास भेटावयास श्रीधाम द्वारका येथे आली होती. आपली प्रिय सखी श्री राधेला पाहून श्रीकृष्णांना अत्यानंद झाला होता. इतक्या दिवसांच्या विरहानंतर श्री राधा आणि श्रीकृष्णांची भेट होत होती. त्यामुळे दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी व्याकुळ होते. प्रेमावेशाने श्रीकृष्णांनी श्रीमती राधाराणीला आपल्याजवळ बसविले आणि तेव्हाच त्या क्षणी श्रीमती रुक्मिणी देवीने त्या महालात प्रवेश केला. राधाराणीला श्रीकृष्णांच्या इतक्या निकट बसलेले पाहून रुक्मिणी देवी श्रीकृष्णावर नाराज झाली आणि रुसून महाराष्ट्रातील पंढरपूर येथील दिंडीरवनात आली. आता दिंडीरवन म्हणजेच पंढरपूरचे दुसरे नाव आहे. पंढरपूरला दिंडीरवन असे देखील म्हटले जाते.
श्री रुक्मिणी द्वारकेतून निघून गेल्याने श्रीकृष्ण दुःखी झाले आणि ते तिला सगळीकडे शोधू लागले. शोधता शोधता फिरत फिरत ते गोकुळात आले आणि मग आपल्याबरोबर गाई व गोप घेऊन शोधत शोधत दक्षिणेत आले. गाई व गोपांना मागे ठेवून श्री रुक्मिणीला शोधण्यासाठी श्रीकृष्ण दिंडीरवनात आले, म्हणजेच पंढरपुरात आले. या वनाला तिंडीरवन असे सुद्धा म्हणतात. तिंडीर म्हणजे चिंच. श्रीकृष्णांनी श्री रुक्मिणीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आजही रुक्मिणी भगवंतावर रुसून उभी आहे. म्हणूनच आपण पाहतो की श्री पंढरपूर हे एकमेव असे क्षेत्र आहे जेथे श्री रुक्मिणी आणि श्री पांडुरंग एका ठिकाणी नसून दोघे दोन वेगळ्या ठिकाणी आहेत. आणि श्री रुक्मिणीला शोधण्यासाठी भगवान श्री विठ्ठल म्हणजे श्रीकृष्ण हे पंढरपुरात आले होते. त्यानंतर विठ्ठल हे विटेवर का उभे आहे, तर यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. तर ती म्हणजे पुंडलिक नावाचा एक भक्त, भगवान विठ्ठलांचा एक भक्त होता. तर पुंडलिक पूर्वाश्रमी माता पित्याचा द्रोह करीत असे. पत्नीच्या हट्टासाठी तो तिच्याबरोबर काशी यात्रेस निघाला होता आणि जाताना कुकुट मुनीच्या आश्रमात राहिले. कुकुट मुनी परम मातृपितृ भक्त होते. माता पित्याची निस्सीम सेवा केल्यामुळे त्यांना अलौकिक सामर्थ्य प्राप्त झाले होते. पापी, दुराचारी अधमांनी स्नान केल्याने दूषित मलिन झालेल्या गंगा, यमुना, सरस्वती या नद्या मालिन्य नाशासाठी व शुद्धतेसाठी आश्रमात रोज सेवा करीत असे. त्यामुळे त्यांना पावित्र्य व शुद्धता प्राप्त होई. हा प्रसंग पुंडलिकाने अनुभवला आणि हे सर्व काही पुंडलिकाने बघितलं. नद्यांनी देवी रूपात त्यास उपदेश केला आणि त्याला हे सर्व ज्ञान प्राप्त झाले. आणि तेव्हापासून पुंडलिकाने आपल्या मातापित्यांची अखंड सेवेची दीक्षा घेतली. तो पुन्हा पंढरीस आला. भक्तिभावाने मातापित्याची सेवा करू लागला आणि हे सर्व पाहून पुंडलिकाची मातृपितृभक्ती व सेवाव्रत पाहून आपले विठ्ठल भगवंत संतुष्ट झाले. ते पुंडलिकाचे भेटीसाठी लोहदंड तीर्थाजवळ आले. पुंडलिक मातापित्याच्या सेवेत मग्न होते. भगवंताने त्यास दर्शन दिले. तर तेव्हा पुंडलिकाने सांगितले की जोपर्यंत माझ्या मातापित्यांची सेवा होत नाही तोपर्यंत तुम्ही या विटेवर उभे राहायचे. तर भगवंतांनी त्याची प्रार्थना मान्य केली आणि पुंडलिकाने देवाला उभा राहण्यासाठी वीट फेकली आणि तेव्हा भगवंत त्या विटेवर उभं राहून पुंडलिकाची प्रतीक्षा करत होते. पुंडलिकाने आपल्या आई वडिलांची सेवा पूर्ण झाल्यानंतर भगवंताचे दर्शन घेतले आणि भगवंताकडे वरदान मागितले की हे देवा, तुम्ही ज्याप्रमाणे माझी विटेवर उभं राहून प्रतीक्षा केली, माझी प्रार्थना मान्य केली, त्याचप्रमाणे इथून पुढेही तुम्ही आपल्या सर्व भक्तांना विटेवर उभं राहून दर्शन द्यावे. आणि म्हणूनच भगवान श्रीकृष्ण विठ्ठल रूपात कटीवर हात ठेवून भक्तांसाठी युगे 28 अजूनही उभा आहे. आणि म्हणूनच संत शिरोमणी नामदेवराय आरतीत म्हणतात, युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले ग, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.